हल्लीकडेच NDTVवरती आपण बातमी बघितली असेल की सरासरीपेक्षा यावर्षी पाऊस हा जास्त आहे, किमान 105% हा पाऊस जास्त असणार आहे. तर त्या अनुषंगाने खडकवासला साखळे धरण साखळी क्षेत्र असू दे ते देखील बऱ्यापैकी भरलेलं आहे, अशी देखील बातमी आपण NDTV मराठीवरती बघितलेली असेल. पण त्याचा उपयोग पुणेकरांना कितपत होतोय? आत्ता मी पुण्यातील अशा उच्चभ्रू परिसरात आलेली आहे, म्हणजेच कोथरूड परिसरात आलेली आहे, जिकडे गेल्या 4 दिवसापासून पाणी आलेलं नाही आहे. जसं मी मगाशी म्हणलं की सरासरीपेक्षा यावर्षीचा पाऊस हा जास्त असणार आहे, हे पुणे वेधशाळेने देखील सांगितलेलं आहे. डेटा जर बघितला तर धरण साखळी क्षेत्र देखील भरलेलं आहे. तर नेमकं पाणी का मिळत नाही आहे हे जाणून घेऊयात आणि त्यासोबतच गेल्या 4 दिवसांपासून या नागरिकांना काय काय समस्यांना सामोरे जावं लागतंय हे देखील जाणून घेऊया. माझ्यासोबत काही गृहिणी आहेत. ताई, गेले किती दिवसांपासून पाणी येत नाही आणि पाण्याचा प्रॉब्लेम हा नेहमीच असतो का?
2-4 दिवस झालं पाणी नाही आहे, 4 दिवस झालं पाणीच नाही आहे, कसलंच पाणी येत नाही आम्हाला.
अच्छा, प्यायचं पण नाही, वापरायचं पण नाही.
हां, पाणी पियाचं पण नाही आहे, कसलंच नाही आहे.
हां,
मग आम्ही बाहेरनं पाणी आणलं थोडं पियाचं, काय करणार.
अच्छा, काय काय प्रॉब्लेम आले त्याच्यामुळे?
4 दिवस झाले पाणी नाहीये आणि इथनं याच्या आधी 4 दिवसाच्या नंतर येत ना कमी प्रेशरने, खूप कमी दाबाने पाणी येते.
हां,
त्याच्यामुळं पाणी पण वरती टाक्या भरत नाहीत, काही नाहीत. वरच्या जे राहतात ना रूममध्ये त्यांचा खूप प्रॉब्लेम येतो पाण्याचा, खूप टंचाई पाण्याची.
आणि मग किती वेळासाठी हे पाणी आलं होतं? कमी दाबाने आलं होतं?
हे पाणी फक्त नाही,
हां
पाणी एकच टाइम येतं.
जवळजवळ आहे ना 1 ते 2
हां,
आम्हाला एकच
वर्ष, जवळजवळ 1 ते 2 वर्ष झालं पाण्याचं व्यवस्थाच नाही बरोबर.
एका वेळेस एकाने बोला. हां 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 हां
कमी दाबाने येतं, म्हणजे कधीही जातं, येताना वेळेवरच येतं, पण कधीही जातं, म्हणजे त्याचं काही टायमिंगच नाही आहे.
हम्म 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 हम्म
आणि टाक्या तर फुल भरतच नाही. मग माझं तरी म्हणणं असं आहे की सकाळी त्यांनी 2 तास सोडलं पाहिजे, संध्याकाळी 2 तास सोडलं पाहिजे, कारण मोटर वगैरे लावल्या तर ते पाणी खेचलं जातं, मग प्रत्येकाकडं पाणी हे पोचत नाही आणि पाणी अशुद्ध येतं.
हम्म हम्म हम्म
पाणी हे शुद्ध आलं पाहिजे, प्यायचं पण तेच असतं, वापरायचंही तेच असतं.
म्हणजे इथे अजूनही पाणी शुद्ध येत नाहीये.
नाही नाही, माती त्याच्यामध्ये असतेच आणि गाळ असतो साचलेला, तर ते पाणी नीट म्हणतात ना टाक्या स्वच्छ करायच्यात, मग तुम्ही टाक्या स्वच्छ करायला पाणी बंद करता 1.5 दिवस, पण ते स्वच्छ कधी होतात?
हम्म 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 हम्म.
कधीच होत नाहीत. ते पाणी हे गाळ येतोच. अजूनही भरलेल्या पाण्यामध्ये हंड्यामध्ये बघितलं तर खाली गाळ साचलेला असेल.
अच्छा, बरं. आणि याबद्दलची तक्रार तुम्ही पुणे महानगरपालिकेकडे केलेली आहे का?
नाही, ही पहिल्यांदाच करतोय आम्ही, तुमच्या मार्फत पहिल्यांदाच तक्रार करतोय.
हां हां,
आमची मुलं आहेत लहान, शाळेत जाणारी आहेत, ते एकदा आजारी पडले की ते जवळजवळ महिना महिना ते बरी होत नाहीत.
अच्छा, हां, हम्म, बरोबर, हम्म
औषधं मग प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक महिन्या 2 महिन्यांनी आजारी पडतच असतात.
हम्म
आज कितीतरी इथे लहान लहान मुलं आहेत सोसायटीमध्ये खेळतात, त्यांच्या शाळा असतात, काय असतं.
हम्म हम्म हम्म
आज माझ्या मुलीला मी दाखवू शकते, व्हिडिओ आलेला आहे, आज ती अबसेंट राहिली तर तिला युनिट टेस्टला बसता येणार नाहीये.
हम्म हम्म हम्म.
मग जर असं जर प्रॉब्लेम आले तर आम्ही काय करायचं आणि कोणाकोणाकडे मदत मागायला जायचं?
काकू, 4 दिवस पाणी नव्हतं, मग कसं मॅनेज केलं सगळं? म्हणजे काय नेमकं पाणी आलं तरी का कुठून काहीतरी थोडं?
पहिला प्रश्न त्यांनी काय सांगितलं, गुरुवारी पाणी येणार नाहीये, बुधवारी पाणी आलेले, मग शुक्रवारी कमी दाबात येणार आहे.
हां, हम्म हम्म, बरोबर, हम्म
मग कमी दाबात आला तर मग शनिवारी तर तुम्ही सोडा ना.
हम्म
शनिवारी पण आजचा शनिवारचा दिवस आहे, आज पण सोडलेलं नाहीये पाणी.
हम्म
आणि पाणी
मग आता आम्ही सोडलेलं नाही, ते अचानक केलेलं आहे त्यांनी.
हम्म
मग आम्ही वापरणार कसं आता? कायकांनी, आता मी तर स्पष्ट बोलते, कायकांनी आंघोळ्या सुद्धा केलेल्या नाही.
बरोबर, हो.
प्रत्येकाने कपडे साठवून ठेवलेले आहेत धुवायचे, जेव्हा पाणी येईन तेव्हा ते करणार. आणि 3 दिवस पाणी भरून ठेवलंय म्हटल्यावरती त्याच्यात भरपूर गाळ आहे. ते पाणी आम्हाला ऍडजस्ट करायलाच लागणार, पियायलाच लागणार.
इथे कुठे आहे का पाणी तुम्ही साचून ठेवलेलं ज्याच्यात दिसतंय की गाळ आहे?
हंडा आहे, पण मी वरती राहते, त्याच्यात दिसतंय.
खाली भरलेलं आहे पाणी.
हा, दाखवा बरं मला हंडा दाखवतो कुठे. आपण बघूयात की ते पाण्यात नेमकं कुठे आणि कसा गाळ आहे. खरं तर ही खूप धक्कादायक बाब आहे की आत्ता आपल्याला पुण्यासारख्या उच्चभ्रू परिसरात असलेलं एक कोथरूड हे एक उच्चभ्रू परिसर आहे, तिकडे अशुद्ध पाणी येतंय, तिकडे गाळ आहे आणि ही ताई जी आहे हे आपल्याला दाखवत आहे, हे पाणी येतंय,
हे पाणी येते आणि ते त्यांनी सांगितलं की टाक्या साफ करायच्या तर गुरुवारी पाणी येणार नाहीये, तर शुक्रवारी पण नाही आलं त्याच्यामुळे. आणि आज शनिवारी, आज पण नाही आहे पाणी. तर येत ना हे पाणी शुद्ध करतात म्हणतात, तर पाणी शुद्ध नाही आहे. ह्या पाण्यामध्ये येत ना खूप खाली गाळ बसलेला आहे, मग शुद्ध काय करतायत?
बरोबर, आपण बघितलं की हे पाणी जे आलेलं आहे पुणे महानगरपालिकेकडनं, आपण परत एकदा इकडे बघू शकतो की अत्यंत घाणेरडं हे आणि गाळ असलेलं पाणी आहे. ह्याच्यावरनं कळतं की पुणे महानगरपालिका किती तत्पर आहे. दादा, तुम्ही सुद्धा अनेकदा वारंवार या गोष्टीबद्दल आवाज उठवतायत. नेमकं आज किती दिवसांनी कमी दाबाने पाणी आलेलं आहे किंवा आलं आहे का नाही?
आज जवळपास एक आठवडा झाला, संपूर्ण कोथरूडमध्ये तीच स्थिती आहे, पाणी येत नाही आहे. आणि ह्यांना जेव्हा पाणी पुरवठा विभागाला फोन केला तेव्हा ते म्हणतात की आमचं वॉल रिपेअर करण्याचं काम सुरू आहे. ह्यांना पूर्ण एक दिवस पुरत नाही का वॉल रिपेअर करण्यासाठी? आज लोकांच्या आंघोळी झालेल्या नाही आहेत, लोकांनी पाणी पिलेलं नाही आहे, लोक बाहेरून जार मागवत आहेत 20-20 लिटरचे. इथे लहान मुलं तुम्ही बघू शकता, यांच्या आंघोळ्या राहिलेल्या आहेत इतक्या मोठ्या प्रमाणाचे. आणि
किती दिवस झाले आंघोळ नाही केली?
2 दिवस झाले. एक दिवस. 2 दिवस झाले. 2 दिवस.
2 दिवस झाले. पाणी नाही आल्यामुळे तुम्ही शाळेत पण नाही गेले?
हो, शाळेत पण नाही गेलो.
कुठल्या शाळेत शिकतो?
वनाज परिवार विद्या मंदिर.
आणि तू?
मी माझी शनिवारी सुट्टी असते शाळेत.
हा, पण पाणी किती दिवस आलं नाही आणि किती दिवस शाळेत गेले?
आंघोळ नाही केली फक्त.
अच्छा, आणि तू?
मी वसुंधरा स्कूलमध्ये आहे. आज पाणी नाही आलं म्हणून मी पण आज आंघोळ नाही केली.
तू?
मी परांजपेला आज पण शुक्रवार आणि शनिवार नाही गेलो, कारण की आंघोळ नव्हती झाली.
अच्छा, म्हणजे 2 दिवस झाले पाणी नसल्यामुळे तू स्कूलला गेले. ही परिस्थिती आहे आता. एकीकडे हे गाळ असलेलं पाणी पुणे महानगरपालिका अशा परिसरात पुरवठा करते, तर दुसरीकडे आपण लहान लहान मुलं बघितली की ते आंघोळीला देखील पाणी नसल्यामुळे शाळेत जाऊ शकले नाही आहेत. तर आता इकडे टँकर मार्फत पाणी मागवलं गेलेलं आहे, तर ते टँकर मार्फत पाणी मागवलेलं ते तरी पोचले की नाही?
आत्ता जस्ट आले टँकर. मला विशेषतः सांगतो, 2017च्या पूर्वी ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेवरती काँग्रेस पक्षाची सत्ता होती त्यावेळेस 2 टाईम पाणी असायचं. म्हणजे 2017 नंतर ज्यावेळेस भाजपाने सत्ता आता ताब्यात घेतली त्यानंतर एकच टाईम संपूर्ण पुणे शहराला पाणी पुरवठा होतं. आज खडकवासला धरण पूर्ण भरलेलं आहे, तरी लोकांना दरवेळेस सांगितलं जातं की आमची इथं आज इथं पाईपलाईन दुरुस्ती, तिथं पाईपलाईन दुरुस्ती, आणि दरवेळेस एकच टाईम पाणी येतं, त्यात पण प्रेशर कमी असतं. सामान्य लोकांनी काय करायचं?
बरोबर आहे.
म्हणजे मध्यंतरी मी कोथरूडच्या प्रश्नांबाबत महापालिकेवर मोर्चा काढला होता. पाणी येत नाही, 4-4 दिवस पाणी नसतं. आणि आमचे सगळे म्हणजे सर्वजण महानगरपालिकेत काही काम करतात, सेवक वर्ग आहे, त्यांना सकाळी लवकर जावं लागतं. सकाळी 7च्या नंतर पाणी सोडणार.
बरोबर.
बऱ्याचशा अडचणी ह्या होत असतात. त्या संदर्भात आम्ही
नक्कीच आपण बघितलंय की पाणी नसल्यामुळे हे लहान लहान पोरं देखील शाळेत जाऊ शकलेले नाही आहे. खरं तर हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे की जसं मी मगाशी म्हणलं की सरासरीपेक्षाही जास्त पाऊस होऊनही धरण साखळी क्षेत्र पूर्णपैकी बऱ्यापैकी भरूनही जर पुण्यात पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसेल, त्यामुळे लहान लहान मुलं शाळेला जाऊ शकत नसतील, तर पुणे महानगरपालिका कितपत तत्पर आहे याच्यावरती प्रश्न उपस्थित होतो. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.